नमस्कार, मी स्नेहल स्वागत करते तुमचं स्नेहल रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मी तुम्हाला अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीने गावरान अंडा करी कशी बनवायची ते दाखविणार आहे. मी माझ्या घरी ज्याप्रमाणे अंडा करी बनवते त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला मी ते अंडा करी बनवून दाखविणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपल्या आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
सगळ्यात आधी अंड हे आपल्याला उकडवून घ्यायचंय. त्यासाठी ना स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला मी इथे ठेवलं आहे. पाण्याला अशी छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की गॅस कमी करायचा आणि यामध्ये ना एक एक करून अंड हे सोडून घ्यायचं. सावकाश सोडायचं कारण पाणी हे थोडं गरम आहे. आता आपल्याला गॅस कमीच ठेवून अंड हे आपल्याला उकडवून घ्यायचंय. सुरुवातीचे पाच एक मिनिटं गॅस हा कमीच ठेवायचा आणि मग पाच मिनिटांनंतर गॅस मोठा करायचा आणि दहा मिनिटं अंड हे बॉईल करून घ्यायचं मोठ्या फ्लेमवरती. आता आपण ना हे आधी सुरुवातीला पाच मिनिटं कमी गॅसवरती शिजवून घेऊयात आणि दहा मिनिटांनंतर गॅस मोठा करून हे अंड आपण उकडवून घेऊयात. आपलं अंड हे बॉईल होतंय तोवर ना आता आपण वाटप बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल घ्यायचं, एक चमचा तेल घ्यायचं. तेल हे थोडं गरम झालं की यामध्ये अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घालायचंय आणि सुकं खोबरं हे आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. सुकं खोबरं हे छान असं लालसर रंगाचं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं ना हे मी मस्त असं भाजून घेतलंय, त्याला छान असा लालसर रंगही आला आहे. आता ना यामध्ये अर्धा चमचा धणे घालूयात, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरंही घालायचंय, एक चमचा आणि सफेद तीळ घालायचे. आता हे संपूर्ण जिन्नस छान असं मिसळून घ्यायचं आणि अर्धा मिनिटं हे आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. फार वेळ नाही, फक्त अर्धा मिनिटं हे आपल्याला परतून घ्यायचंय. एक अर्धा मिनिटं हे छान असं परतून घेतलंय मी आता. आता ना आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला याच पॅनमध्ये ना एक चमचा तेल घ्यायचंय. तेल हे हलकंसं गरम झालं की यामध्ये जाडसर असं चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक छोट्या आकाराचा कांदा मी इथे वापरला आहे. कांदा हा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल. कांदा ना हा मी जवळजवळ दोन ते तीन मिनिटं छान असा लालसर रंगाचा होईपर्यंत तेलावरती परतून घेतला आहे. आता गॅस बंद करूयात आणि कांदाही आपण ज्यामध्ये आपण सुकं खोबरं काढून घेतलंय ना त्यामध्ये काढून घेऊयात आणि ते थंड करून घेऊयात. कांदा आणि सुकं खोबऱ्याचं मिश्रण आहे ना ते मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता ना हे मिश्रण आहे ना ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंचा एवढं चिरून घेतलेलं आलं घालायचंय आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक टोमॅटो असं जाडसर चिरून घेतलेला आणि थोडी कोथिंबीर घालायचे. आता यामध्ये थोडं पाणी घालूयात आणि याला झाकण लावून याला बारीक असं वाटून घ्यायचंय आपल्याला वाटप.
तर इथे मी संपूर्ण वाटप हे वाटून घेतलंय. याप्रमाणे आपल्याला हे असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. आपलं वाटपही तयार आहे. तर इथे ना अंडही छान असं मी उकडून घेतलं आहे. आता हे अंड आपल्याला उकडण्यासाठी स्टीलचं भांडं वापरायचं आहे, कारण जर आपण जर्मलचं भांडं वापरलं ना तर भांड्याला असे डाग पडतात काळपट असे, त्यामुळे भांडं हे खराब होतं. म्हणून शक्यतो स्टीलचं भांडं वापरावं. आता ही अंडी आपण थंड करून यावरील कवच हे आपण काढून घेऊयात. कढईमध्ये ना आपल्याला तेल घ्यायचंय. एक तीन चमचे तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे. तेल हे छान गरम झालं की यामध्ये आता आधी सुरुवातीला गॅस कमी करायचा आणि यामध्ये सात ते आठ कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता हा छान तडतडला की यामध्ये पाव चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट मसाला आणि एक अर्धा चमचा गरम मसाला, थोडी कोथिंबीर घालायची फोडणीमध्ये, छान लागते. तर सर्व मसाले छान असे एकदम ढवळून घ्यायचे, थोडा तेलावरती परतून घ्यायचे आपल्याला. एक अर्धा मिनिटं मसाले हे तेलावरती परतून घेतले ना की यामध्ये तयार करून घेतलेलं वाटप घालायचे आपल्याला. तर संपूर्ण वाटप हे फोडणीमध्ये घालायचं. आता वाटप हे आपल्याला मसाल्यांसोबत छान असं एकजीव करून घ्यायचंय. मस्त असं फोडणीमध्ये परतून घ्यायचंय, जेणेकरून ना टोमॅटो आणि आल्याचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल. आता ना आपण हे छान असं परतून घेऊयात. तुम्ही ना जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी फ्री आहे. त्याचसोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. तुम्ही असं केल्याने मलाही व्हिडिओ पोस्ट करायला प्रोत्साहन मिळतं. तर आपलं वाटप हे मी जवळजवळ चार मिनिटं छान असं परतून घेतलंय, त्याचा रंगही थोडा बदलला आहे. आता ना यामध्ये आपण पाणी घालूयात. तुम्हाला जेवढा रस्सा हवाय तेवढा आपल्याला पाणी इथे घालायचंय. मी इथे जेमतेम अडीच कप एवढं पाणी घातलं आहे. आता हे पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं. तुम्ही ना याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, याचप्रमाणे आली पाहिजे. जर तुम्हाला यापेक्षाही जर पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही याचं पाण्याचं प्रमाण वाढवलात तरीही चालेल. आता ना आपण गॅस मोठा करायचा आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, तेही छान मिसळून घ्यायचं. आपल्याला आता गॅस हा मोठाच ठेवायचा आहे आणि याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, मस्त अशी उकळी आली आहे याला. आता ना यामध्ये आपण एक एक करून अंड सोडायचंय. तर इथे मी चारही अंडी अशी सोलून घेतले, त्याच्या वरील हे कवच मी काढून घेतलं आहे. आता हे अंड आहे ना त्याला असं सोडायचं, त्याला वरून अशी चीर द्यायची आपल्याला, जेणेकरून आतमध्ये त्याचा फ्लेवर जाईल रश्श्याचा. एक एक करून आपल्याला अंड हे असं चीर देऊन यामध्ये सोडायचं आहे. आपली चारही अंडी आपण सोडून घेऊया त्यामध्ये. आता याला आपल्याला आणखी पाच एक मिनिटं शिजवून घ्यायचंय. चला तर मग आपण हे आणखी शिजवून घेऊया.
अंडा करी ही मी ना आणखी पाच मिनिटं छान अशी शिजवून घेतली आहे. छान शिजली आहे आणि रस्साही बिलकुल असा पातळ नाही झाला, मस्त असं घट्टसरच झाला आहे. आता ना आपण गॅस बंद करूयात. वरून थोडी कोथिंबीर घालून याला आपण पुन्हा एकदा मिसळून घेऊयात. आपली गरमागरम अंडा करी ही तयार आहे. भाकरीसोबत किंवा भातासोबत ही कढी खूप भारी लागते. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कळवा कमेंटमध्ये कशी झाली ते. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.